युपीच्या कानपूरमधील हॅलेट हॉस्पिटलमधला एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती वृद्ध वडिलांना उचलून घेऊन हॉस्पिटलमध्ये चकरा मारताना दिसत आहे. एकाही वॉर्ड बॉयने त्याला मदत केली नाही, तसेच स्ट्रेचरही मिळू शकला नाही. मुलगा आपल्या सत्तर वर्षांच्या वडिलांना उचलून घेऊन मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी इकडे तिकडे फिरत होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर युपीमधील आरोग्य यंत्रणेची पोलखोल झाली आहे. यावरून सपाने योगी सरकारवरही निशाणा साधला आहे. हा धक्कादायक प्रकार ज्यावेळी घडला तेव्हा आरोग्य विभागाचे प्रमुख सचिव पार्थ सारथी सेन शर्मा स्वतः जीएसव्हीएम कॉलेजमध्ये उपस्थित होते. असं असूनही कोणी मदतीसाठी पुढाकार घेतला नाही. प्रमुख सचिवही वडिलांना उचलून घेऊन जाणाऱ्या मुलाकडे पाहत राहिले. नंतर तरुणाला वडिलांसाठी स्ट्रेचर मिळाला आणि उपचारासाठी कर्मचाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. शुक्लागंज येथील रहिवासी अरविंद यांनी सांगितलं की त्यांचे सत्तर वर्षीय वडील श्याम सुंदर यांची तब्येत बिघडल्यानंतर त्यांना स्थानिक रुग्णालयात उपचार करण्यासाठी नेले, परंतु त्यांना आराम मिळाला नाही. दोन आठवड्यांपासून त्यांनी खाणे पिणे आणि चालणे बंद केले. त्यानंतर कुटुंबियांनी त्यांना हॅलेट रुग्णालयात आणले. डॉक्टरांनी त्यांच्या काही चाचण्या करायला सांगितल्या, पण स्ट्रेचर न मिळाल्याने मुलाने वडिलांना उचलून घेतले. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर समाजवादी पक्षाने सरकारवर निशाणा साधत राज्यातील आरोग्य व्यवस्थेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. याबाबत मेडिकल कॉलेजचे प्राचार्य संजय काला म्हणाले, दुपारी सचिवांसोबत आम्ही हॉस्पिटलमध्ये राऊंड मारत होतो, त्याचवेळी एक व्यक्ती आपल्या वडिलांना उचलून घेऊन आला. मात्र हा ब्लॉक हॉस्पिटलच्या दुसऱ्या बाजूला रस्त्याच्या पलीकडे आहे. येथे व्हीलचेअर किंवा स्ट्रेचरची सोय नाही, मात्र हा आमच्या हॉस्पिटलचाच एक भाग आहे असे दाखवले जात आहे. हे पूर्णपणे चुकीचे आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.